गाईज, आज चालू फेराला. तर आमचा बादल चाललाय, वीराला चाल आणली, आता तिथे टाकली. आता राजू आला घ्यायला, दाखवतो. हे बघा, आला घ्यायला. आंघोळ पण नाही आली, तसं तोंड बिन धुलाय, पार असं चाललोय. चला मग गाईज, आमच्या पुढं पण एक टेम्पो चालला, त्यात घोडी पण भरले वाटतं. घोडी बरोबर फेरा करणार आहे. इकडं आमचा राजूला गाडी चालवतोय आणि इकडं आकाश ड्रायव्हर थांबत आला आणि आमचा क्रिएटर NG आणि इकडं आमचा वग्यांना सुट्टी मेकर. आता कशी सुट्टी करतोय बघू थांबा. अड्ड्यात पोचलो, बघतो तिथं रास बाईला आले. हे बघा, इकडे तर लाईनी सगळे टेम्पो लागलेत आणि इकडे यांनी भंगार गोला गेलाय. हे बघा, इकडे सगळे गँग इकडे बाईला लावलेत. इकडे आली एक जोडी ती बघ. प्रवीण ड्रायव्हर आलेला आहे. मग अंडे ठोपशी तर आलाय, चड्डी बिड्डी घालून आलाय बेकार रे. हा रांड्याचं ऑपरेशन झालं रे, आला इकडं. आणि एवढं ड्रायव्हर तो कुठे गेला आमचा सोटाकण्या शाले जाता तर इकडं कपडे घालून आलाय शाले.
वरती वरती.
त्या बघा कसा सोडतोय, त्या बघा, हे बघा. बाई, ना दे काहीच करू शकत नाही. शाळेत नाही गेला रांडाचा, इकडं आलाय कपडे घालून. आमचा अण्णा काहीच बोलत नाही. चला शाळेत आता इकडं आलाय. इकडं आमचा अर्जा आपण एकट्यानेच उचललाय गाडा. नाद करतो का म्हातारे, पण नाद करू नका. तिकडून तो राजू दाबा कसा पडदा दाखवीत आलाय चालत, त्या बघा. आमच्या अर्जा आपण एकट्यानेच गाडा उचललाय. नाद करते काय, म्हातारा झालाय पण पावर आहे.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
इकडे घेतलाय बघा राजू आला न्याला तिकडं निचकडीत. इकडं बघा मिल्खाला या बघ. या बघ इकडे या, आवरत नाही ना, आवरत नाही, घुसला जालकाडी आईला तिच्या. हे दोन्ही साईडला कासरं आलं, यांचं कासरं कुठं आलं? ह्यो असला कसला ड्रायव्हर, ड्रायव्हर असला कसला ह्यो ड्रायव्हर. हे बघ निसता गोल फिरत आहे.
गाडा घेतलाय ना, हे धर पत्रे.
एवढा गरम झालाय ना, हे बघ निसता फिरवतोय ना गोल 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 फिरवतोय. कसा बघतोय पण आहे का नाही. तर भाई आता घेतला मिल्काला आणि बादलला झोपाला. हे बघा मिल्काला घेतला, आता बादल शेट आलाय. हे बघ. आलाय आता, मस्ती करायला नको म्हणजे झाला. हे पक्की मस्ती करताय. तिथलं कसा उडत रे तो, घुसला घुसला बाबा. बाहेर टाकतोय का टाकतोय?
झालं एकदाशी गेला आतमध्ये. शाळेत जायचं रांडा इकडं आलाय हो बैलांच्या मागं. राजूदाने आणलं याला. आमचा ड्रायव्हर काय करतोय मला बघू दे पहिला थांब. यांनी काय गोंधळ केला इकडून टाकतो याच्या उपट एक मी. आता चालली खाली. बाई आता आले तिकडून गाडी घोडा आणि बैल पलतत रे. बाई लागला लागला लागला. भरलं बैल, आता जातो घरी. भूक लागली बघ, आल्यापासून इकडेच आहे. तर आपला ब्लॉग कसा आवडला कमेंट करा, शेअर करा आणि subscribe करायला विसरू नका. चला बाय बाय.